नांदेडच्या नऊ जागेवर मनसे निवडणूक लढणार, उमेदवारांसाठी सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेते संपर्कात असल्याचा पक्ष निरीक्षकांचा दावा. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मनसे अध्यक्ष राज ठाकरे राज्यभर दौरा करत आहेत. याच अनुषंगाने उद्या राज ठाकरे हे नांदेड जिल्ह्यात येत आहेत. निवडणुकीसंदर्भात मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा देखील करणार आहे. नांदेडमध्ये नऊच्या नऊ जागेवर उमेदवार उभे करणार असून याबाबत आढावा घेण्यात आल्याचे मनसे पक्षनिरीक्षक सुदाम कोंबडे, माजी नगरसेवक नाशिक पक्षनिरीक्षकांनी सांगितले. दरम्यान नांदेडच्या सर्व जागा निवडून येतील असा विश्वास मनसे पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. याचबरोबर उमेदवारांसाठी इतर पक्षातील नेते संपर्कात असल्याचा दावा त्यांनी केला. मनसे पदाधिकाऱ्यांच्या या दाव्यामुळे नांदेड जिल्ह्यातील राजकारण खळबळ उडाली आहे.
हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरे यांचा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा सुरू आहे, त्या दौऱ्याला माननीय राजसाहेबांनी नवनिर्माण यात्रा असं आज नाव दिलेलं आहे. आणि ह्या दौऱ्याच्या निमित्तानं माननीय राजसाहेब ठाकरे येत्या सात तारखेला नांदेड शहरामध्ये येणार आहे. सात तारखेला माननीय राजसाहेब नांदेड शहरामध्ये आल्यानंतर सगळ्यात मोठं म्हणजे जल्लोषामध्ये ढोल ताशा फटाक्याच्या गजरात माननीय राजसाहेबांचं स्वागत सर्व नांदेडकर पदाधिकारी, सर्व मनसैनिक मोठ्या जोमाने आणि जल्लोषाच्या वातावरणा वातावरणामध्ये स्वागत करणार आहे. त्यानंतर आठ तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून गेस्ट हाऊसवरती बैठकांचं सत्र सुरू होणार आहे आणि नऊ वाजल्यापासून मग ज्या काही नांदेड शहर आणि ग्रामीण ज्या काही नऊ विधानसभा आहे या विधानसभेवाईज प्रत्येक विधानसभेच्या अनुषंगाने ते स्थानिक पदाधिकारी असतील, तिथले इच्छुक उमेदवार असतील, इतर पक्षातील इच्छुक काही उमेदवार आमच्या संपर्कामध्ये आहे, अशा सगळ्या लोकांशी माननीय राजसाहेब आठ तारखेला सकाळीच प्रत्येक विधानसभेवाईज प्रत्येक पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवाराशी संपर्क साधणार आहे.
आपण पक्षनिरीक्षक आहात, आढावा घेतलाय, काय किती जागेवर दावा असणार आहे, किती मतदारसंघावर दावा आहे?
नांदेड शहरामध्ये शहर आणि जिल्ह्याचा जर आपण विचार जर केला तर नऊ विधानसभा येतात. इथले आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय मॉन्टी सिंग, त्यानंतर शहराध्यक्ष शफीकभाई, ग्रामीण जिल्हाध्यक्ष राठोडजी आणि आम्ही सर्व जे काही अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी, सगळ्या विंगचे पदाधिकारी या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही नऊ विधानसभेचा आम्ही आढावा घेतलेला आहे. आणि ह्या नऊ विधानसभेमध्ये आमच्याकडे जे आमच्या पक्षातील काही उमेदवार आहे, आमच्या पक्षाच्या पलीकडे जाऊन इतरही पक्षामधले म्हणजे जे पक्ष सत्तेमध्ये आहे, जो पक्ष विरोधात आहे, हे सगळे उमेदवार आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
नेमके कुठले पक्ष आहेत की जे आपल्या?
तुम्हाला बोललो ना मी की सत्तेतले पक्ष आहे, बरोबर, आणि जे विरोधातले पक्ष आहे. आणि आपण जर बघितलं तर आज माननीय राजसाहेबांकडे एक वेगळ्या नजरेने ही जनता बघते आहे की आजपर्यंत सगळ्यांना संधी दिली, माननीय राजसाहेबांना आता आपल्याला संधी द्यायची ही वेळ आलेली आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर चौकामध्ये असेल, भाजी बाजारामध्ये असेल, गल्लीमध्ये असेल, अशी एकच चर्चा चालू झाली आहे की की आपण सगळ्यांना संधी दिली, एकदा एक संधी माननीय राजसाहेबांना.